तर मित्रांनो, दोन मित्र, तर त्यामधला एक मित्र दुसऱ्या मित्राला समजावून सांगताना, तर तो मित्र त्याला समजावून काय सांगतोय की कशाला महत्व द्यायचं आणि कशाला महत्व नाही द्यायचं, तर ते ऐकूया एका कवितेमधून. तर मित्रांनो, तो मित्र काय म्हणतो ऐका. गावाकड चल दोस्ता, सिटीत काही नाही. गावाकड चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही, खरं सांगू कोण कुणाचं नाही. गावाकड चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही, खरं सांगू कोण कुणाचं नाही. मित्रा पैसा पैसा करून, मित्रा दोस्ता पैसा पैसा करून लय झाली तुला पैसा कमवायची घाई. पैसा पैसा करून लय झाली तुला पैसा कमवायची घाई. आणि याला कारणीभूत फक्त आणि फक्त एका पेनाची शाई. याला कारणीभूत फक्त आणि फक्त एका पेनाची शाई. आणि त्या पेनाच्या शाईमुळेच विसरलो आपण बाप आणि आई. आणि त्या पेनाच्या शाईमुळेच विसरलो आपण बाप आणि आई. गावाकडे चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही, खरं सांगू कोण कोणाचं नाही. गावाकडे चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही, खरं सांगू कोण कोणाचं नाही. दोस्ता, तुझ्या बापानं शिकून, सॉरी, तुझ्या बापानं काम करून, मेहनत करून, कष्ट करून, घाम गाळून शिकून तुला मोठं केलं. दोस्ता, तुझ्या बापानं काम करून, मेहनत करून, कष्ट करून, घाम गाळून शिकून तुला मोठं केलं, पण तूच त्यांना पुरेसं सुख नाही दिलं. पण तूच त्यांना पुरेसं सुख नाही दिलं. काय माहित त्यांनी काय पाप केलं, काय माहित त्यांनी काय पाप केलं की एवढं मोठं दुःख, की एवढं मोठं दुःख त्यांच्या नशिबी आलं. काय माहित त्यांनी काय पाप केलं की एवढं मोठं दुःख त्यांच्या नशिबी आलं. तुझं भलं व्हावं म्हणून, तुझं चांगलं व्हावं म्हणून, तुझं चांगलं व्हावं म्हणून त्यांनीच पंढरीची वारी केली ती पायी पायी. तुझं चांगलं व्हावं म्हणून त्यांनीच पंढरीची वारी केली ती पायी पायी. गावाकडे चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही, खरं सांगू कोण कुणाचा नाही. गावाकडे चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही, खरं सांगू कोण कोणाचं नाही. काय सांगू दोस्ता हे गावाकडची आठवण, ऐक जरा. काय सांगू दोस्ता गावाकडची एक आठवण, ते आपलं कुत्रं, गायचं वासरू, ते लिंबाचं झाड. मित्रा, ते आपलं कुत्रं, गायचं वासरू, ते लिंबाचं झाड आणि त्या झाडाखालचा वट्टा. मित्रा, ते आपलं कुत्रं, गायचं वासरू आणि ते लिंबाचं झाड आणि त्या लिंबाच्या झाडाखालचा वट्टा. मित्रा, त्याच त्याच वट्ट्यावर राहायचो मी बसून. मित्रा, त्याच वट्ट्यावर राहायचो मी बसून आणि आईनं मला मारलं की त्याच वट्ट्याभोवती फिरायचो मी रुसून.
आईने मला मारलं की त्याच वट्याभोवती फिरायचो मी रुसून. आणि बापानं दांडकं उचललं की डायरेक्ट कामाला लागायचो मी डोळे पुसून. आणि बापानं दांडकं उचललं की डायरेक्ट कामाला लागायचो मी डोळे पुसून. मग आईला मला जेव जेव म्हणायची लईच घाई. मग आईला मला जेव जेव म्हणायची लईच घाई. गावाकडे चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू, कोण कोणाचं नाही. गावाकडे चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू, कोण कोणाचं नाही. पैसा पैसा करून, पैसा पैसा करून लय झाली तुला पैसा कमवायची घाई. पैसा पैसा करून लय झाली तुला पैसा कमवायची घाई. आणि याला कारणीभूत फक्त आणि फक्त एका पेनाची शाई. याला कारणीभूत फक्त आणि फक्त एका पेनाची शाई. आणि त्या पेनाच्या शाईमुळेच विसरलो आपण बाप आणि आई. त्या पेनाच्या शाईमुळेच विसरलो आपण बाप आणि आई. गावाकडे चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू, कोण कोणाचं नाही. गावाकडे चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू, कोण कोणाचं नाही. मित्रा, गाड्या बंगला घर ही तुझी कमाई. मित्रा, गाड्या बंगला घर ही तुझी कमाई. आणि ते सगळं सोडून, ते सगळं सोडून फक्त तूच पाहिजे म्हणणारी फक्त तुझी आई. गाड्या बंगला घर ही तुझी कमाई, ते सगळं सोडून फक्त तूच पाहिजे म्हणणारी फक्त तुझी आई. त्यामुळंच गावाकडे चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू, कोण कोणाचं नाही. गावाकडे चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू, कोण कुणाचं नाही. पैसा पैसा करून, पैसा पैसा करून लय झाली तुला पैसा कमवायची घाई. पैसा पैसा करून लय झाली तुला पैसा कमवायची घाई. आणि याला कारणीभूत फक्त आणि फक्त एका पेनाची शाई. याला कारणीभूत फक्त आणि फक्त एका पेनाची शाई. त्यामुळंच गावाकडे चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू, कोण कुणाचं नाही. गावाकडे चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू, कोण कुणाचं नाही. मित्रा, एक डबल वाक्य ऐक. तुझ्या बापानं मेहनत करून कष्ट करून, तुझ्या बापानं मेहनत करून कष्ट करून घाम गाळून शिकून तुला मोठं केलं. तुझ्या बापानं काम करून मेहनत करून कष्ट करून घाम गाळून शिकून तुला मोठं केलं. मग तूच त्यांना पुरेसं सुख नाही दिलं. मग तूच त्यांना पुरेसं सुख नाही दिलं. तुझं भलं व्हावं म्हणून, तुझं चांगलं व्हावं म्हणून त्यांनीच पंढरीची वारी केली पायी पायी.
तुझं चांगलं व्हावं म्हणून त्यांनीच पंढरीची वारी केली ती पायी पायी. त्यामुळंच गावाकडे चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू मित्रा, कोण कोणाचं नाही. गावाकडे चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू, कोण कोणाचं नाही. पैसा पैसा करून, पैसा पैसा करून लयच झाली तुला पैसा कमवायची घाई. पैसा पैसा करून लयच झाली तुला पैसा कमवायची घाई. आणि याला कारणीभूत फक्त आणि फक्त एका पेनाची शाई. याला कारणीभूत फक्त आणि फक्त एका पेनाची शाई. आणि त्याच पेनाच्या शाईमुळेच विसरलो आपण बाप आणि आई. त्याच एका पेनाच्या शाईमुळेच विसरलो आपण बाप आणि आई. त्यामुळेच गावाकडे चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू, कोण कोणाचं नाही. गावाकडे चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू, कोण कोणाचं नाही.